UDISE plus दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये स्कूल प्रोफाईल अँड फॅसिलिटीज ही माहिती भरणे सुरू झालेली आहे. शाळा माहिती अपडेट कशी करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आहे udise plus dot G O V dot in. शाळा माहिती अपडेट कशी करावी? सर्चमध्ये udise plus असे टाईप करून सर्च करावे. त्यानंतर udise plusवर क्लिक करावे. Log in for all modules यावर क्लिक करावे. या ठिकाणी प्रोफाईल अँड फॅसिलिटीजच्या समोर लॉग इनवर क्लिक करावे. त्यानंतर udise plusचा युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. प्रोफाईल अँड फॅसिलिटीज या टॅबवर क्लिक करा. ओव्हरऑल स्टेटस नीड करेक्शन असे दिसत आहे. सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला कम्प्लिटेड असे दिसणार आहे. पहिला टॅब आहे बेसिक स्कूल प्रोफाईल, यावर क्लिक करावे. यामध्ये शाळेचे लोकेशन, मॅनेजमेंट, मीडियम अशी माहिती आहे. त्यामध्ये काही बदल असतील तर आपल्याला स्कूल डिरेक्टरी मॅनेजमेंट पोर्टलवरून करता येतील किंवा बी ओ लॉग इनवरून. सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री करावी. काही बदल असतील तर बी ओ लॉग इन किंवा स्कूल मॅनेजमेंट डिरेक्टरी या-, यावरून करता येतील. या ठिकाणी मार्क ॲज कम्प्लिटेड केल्यानंतर असा एरर आलेला आहे. सध्या हा टॅब ॲक्टिव्ह नाही. आपण नेक्स्टवर क्लिक करूया. पुढील टॅब आहे लँग्वेज अँड अदर्स. यामध्ये शाळा शिफ्टमध्ये भरते का, निवासी शाळा आहे का, ही माहिती आपल्याला बरोबर असल्याची खात्री करायची आहे. काही माहिती मागील वर्षी भरलेली असते. शाळेमध्ये मातृभाषेत शिक्षण दिले जाते का? त्यानंतर शाळेपासून अंतर, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, उच्च प्राथमिक असे शाळेपासूनचे अंतर आपल्याला टाकायचे आहे. काही बदल असेल तर तो करायचा आहे. त्यानंतर सर्व ऋतूमध्ये शाळेसाठी जाण्यासाठी रस्ता आहे का? मागील वर्षाचे कामाचे दिवस या ठिकाणी टाईप करून टाकायचे आहेत. शाळेमध्ये सी सी ई राबवले जाते का आणि त्याचे रेकॉर्ड मेंटेन केले जाते का, तसेच ते पालकांना दाखवले जाते का, ही माहिती भरून आपल्याला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचे आहे.
पुढील टॅब आहे अंगणवाडी S M C and others. यामध्ये शाळेच्या परिसरात अंगणवाडी आहे का, असेल तर अंगणवाडी क्रमांक आणि अंगणवाडीतील मुले आणि मुलींची संख्या टाकायची आहे. एकापेक्षा जास्त अंगणवाडी असतील तर या ठिकाणी तीन अंगणवाडीची माहिती भरण्याची सुविधा दिलेली आहे. अंगणवाडी किंवा शाळेमध्ये बालवाटिका सुरू केलेली आहे का? शाळेमध्ये विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे का? असेल तर येसवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर शाळेमध्ये अध्ययन समृद्धी अंतर्गत विद्यार्थ्याचे वर्ग घेतले जातात का? असतील तर विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी टाईप करायची आहे. त्यानंतर मागील वर्षातील भेटींची संख्या या ठिकाणी टाकायची आहे. वार्षिक तपासणी किती वेळा झालेली आहे. त्यानंतर केंद्रस्तर, जिल्हास्तर व राज्यस्तर यावरील अधिकाऱ्यांच्या किती भेटी झालेल्या आहेत ती संख्या या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर शाळेमध्ये एस एम सी कार्यरत आहे का आर टी ए नियमाप्रमाणे, आणि असेल तर मागील वर्षातील एस एम सी बैठकांची संख्या या ठिकाणी टाकायची आहे. एस एम सी किंवा S M D C. S M सीने शाळा विकास आराखडा तयार केलेला आहे का, आणि यस असेल तर कोणत्या वर्षी तयार केलेला आहे ते वर्ष या ठिकाणी टाकायचे आहे. शाळेमध्ये शाळा बांधकाम समिती कार्यरत आहे का? त्यानंतर शाळेमध्ये पालक शिक्षक संघ कार्यरत आहे का? असेल तर येस निवडून मागील वर्षातील बैठकांची संख्या टाकायची आहे. शाळेची पी एफ एम एससाठी नोंदणी झालेली आहे का? त्यानंतर शाळेमध्ये बहुवर्ग अध्यापन घेतले जाते का? जर घेतले जात असेल तर ते वर्ग या ठिकाणी टाकायचे आहेत. कोणकोणत्या वर्गासाठी बहुवर्ग अध्यापन घेतले जाते ते वर्ग निवडून या ठिकाणी ओकेवर क्लिक करायचे आहे.
त्यानंतर शाळा स्कूल कॉम्प्लेक्सचा भाग आहे का, हा नवीन बदल या ठिकाणी यावर्षीपासून झालेला आहे. यामध्ये यस असे निवडावे आणि स्कूल कॉम्प्लेक्समध्ये कोणकोणत्या प्रकारच्या शाळा आहेत त्या शाळांची संख्या टाकायची आहे. Pre primary, primary, upper primary, secondary, higher secondary आणि टोटल. एक भारत श्रेष्ठ भारतसाठी शाळेने सहभाग घेतलेला आहे का? Fit India sir school certificate शाळेला मिळालेले आहे का? त्यानंतर या ठिकाणी शालेय पोषण आहारांतर्गत मागील वर्षातील शिजवलेल्या दिवसांची संख्या टाकायची आहे. आठवड्यामध्ये किती दिवस शालेय पोषण आहार दिला जातो आणि महिन्यामध्ये, हे सरासरी आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. शालेय पोषण आहार पूर्व प्राथमिकसाठी दिला जातो का हे सुद्धा माहिती या ठिकाणी भरून सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करावे. या ठिकाणी एरर आलेला आहे. संख्या आपली टाकायची राहिलेली होती, ती संख्या या ठिकाणी टाकून सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करावे. पुढील टॅब आहे पाठ्यपुस्तके आणि इतर सुविधा. यामध्ये शाळेला मोफत पाठ्यपुस्तके मिळालेले आहेत का? मिळाले असतील तर ते कोणत्या महिन्यामध्ये तो महिना निवडायचा आहे. शाळेमध्ये टी एल एम उपलब्ध आहे का प्रत्येक वर्गासाठी? त्यानंतर पूरक साहित्य मिळालेले आहे का? असेल तर यस असे निवडायचे आहे. त्यानंतर शाळेमध्ये खेळाचे साहित्य उपलब्ध आहे का? मोफत गणवेश विद्यार्थ्यांना मिळालेला आहे का आणि मिळाला असेल तर तो महिना या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करायचे आहे. पुढील टॅब आहे की परफॉर्मिंग इंडिकेटर्स के पी आय. यामध्ये प्रत्येक वर्गामध्ये विविध शैक्षणिक ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात का, तर यस असे प्रत्येक वर्गासमोर आपल्याला निवडायचे आहे. त्यानंतर सायबर सेफ्टी अंतर्गत किती विद्यार्थी प्रशिक्षित आहेत ती विद्यार्थी संख्या इयत्तानिहाय आपल्याला टाकायची आहे. पोस्को अंतर्गत किती विद्यार्थी प्रशिक्षित आहेत ती पण विद्यार्थी संख्या या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे इयत्तानिहाय. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करावे.
पुढील टॅब आहे school safety and other parameters. यामध्ये शाळेने S D M P plan केलेला आहे का? त्यानंतर स्ट्रक्चरल सेफ्टी ऑडिट झालेले आहे का? नॉन स्ट्रक्चरल सेफ्टी ऑडिट. त्यानंतर शाळेमध्ये C C T V camera आहे का? अग्निशमन यंत्र आहे का? शाळेमध्ये नोडल शिक्षकाची नेमणूक केलेली आहे का? त्यानंतर विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम मातृभाषेत दिला जातो का? मुलींच्या सुरक्षेसाठी काही अनुदान मिळालेले आहे का? असेल तर येस निवडून संख्या या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर शाळेमध्ये सुरक्षा बोर्ड प्रदर्शित केलेला आहे का? शाळेमध्ये शिक्षकांचे फोटो प्रदर्शित केलेले आहे का? शाळेने विद्याप्रवेश स्वीकारलेला आहे का? त्यानंतर विद्यार्थ्यांची उपस्थिती कोणत्या माध्यमातून घेतली जाते ते निवडायचे आहे. तसेच शिक्षकाची उपस्थितीसुद्धा निवडायची आहे, रजिस्टर, इलेक्ट्रॉनिकली किंवा बायोमॅट्रिक. त्यानंतर शाळेमध्ये युवा क्लब, पर्यावरण क्लब आहे का? असेल तर यस असे निवडायचे आहे. शिक्षकांना ओळखपत्र देण्यात आलेले आहेत का? आणि शाळा एस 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 ए अंतर्गत शाळेला प्रमाणपत्र मिळालेले आहे का? ही माहिती भरून सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करावे. पुढील टॅब आहे विविध अनुदाने आणि खर्च. यामध्ये शाळा संयुक्त अनुदान, ग्रंथालय अनुदान, मोठी दुरुस्ती, खेळासाठी मिळालेले अनुदान, एस एम सीसाठी मिळालेले अनुदान आणि त्यापुढे खर्च टाकायचा आहे. ही सर्व माहिती मागील वर्षातील म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसमधील भरायची आहे. प्राप्त अनुदान आणि खर्च. त्यानंतर आप शाळेला इतर माध्यमातून काही अनुदान मिळालेले आहे का? त्यामध्ये विविध संस्था असतील किंवा लोकसहभाग, इतर माध्यमातून ते निवडून आपल्याला त्यांचे नाव आणि रक्कम या ठिकाणी टाकायची आहे.
त्यानंतर शाळेमध्ये I C T साधनांसाठी, खेळाच्या साहित्यासाठी आणि ग्रंथालयासाठी रजिस्टर ठेवले जाते का आणि त्याची नोंद घेतली जाते का, हे या ठिकाणी यस असे निवडायचे आहे. त्यानंतर झालेल्या खर्चापैकी खर्च आपल्याला वेगवेगळ्या टॅबमध्ये दाखवायचा आहे. त्यामध्ये मेंटेनन्स, टीचर्स, बांधकाम किंवा इतर खर्च असा आपल्याला झालेला खर्च वेगवेगळा दाखवायचा आहे. आणि त्यानंतर हा खर्च जुळतोय का आपल्याला पाहायचा आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करावे. पुढील टॅब आहे शाळेतील भौतिक सुविधा, संगणक आणि इतर साहित्य. यामध्ये सुरुवातीला शाळेची इमारत, इमारत कोणत्या प्रकारची आहे तो प्रकार निवडायचा आहे आणि इमारतींची संख्या या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला दाखवायची आहे. त्यामध्ये पक्की इमारत, कच्ची इमारत, बांधकाम चालू असलेली, तंबू, मोडकळीस आलेली अशी संख्या आपल्याला दाखवायची आहे. त्यानंतर शाळेला संरक्षक भिंत आहे का, असेल तर तो प्रकार निवडायचा आहे. त्यानंतर वर्गखोल्यांची संख्या टाकायची आहे. त्यामध्ये प्री प्रायमरी, प्रायमरी, वापरात नसलेल्या, त्यानंतर बांधकाम चालू असलेल्या आणि मोडकळीस आलेल्या वर्गखोल्यांची संख्या. त्यानंतर वर्गखोलीची स्थिती. या ठिकाणी वर्गखोल्या पक्क्या, अर्धवट किंवा तंबू स्वरूपात असतील तर त्यासाठी दुरुस्तीची नोंदणी या ठिकाणी करायची आहे. चांगल्या स्थितीतील, लहान दुरुस्ती आणि मोठी दुरुस्ती. शाळेमध्ये वीज कनेक्शन आहे का, असेल तर आपल्या शाळेमध्ये फॅन, ए सी आणि हीटर यांची संख्या टाकायची आहे. त्यानंतर शाळेमध्ये सोलर पॅनल उपलब्ध आहे का. शाळेतील इतर वर्गखोल्यांची स्थिती या ठिकाणी टाकायची आहे, शौचालय सोडून. शाळेमध्ये इतर काही वर्गखोल्या असतील तर त्यांची संख्या टाकावी. त्यानंतर शाळेमध्ये स्वतंत्र मुख्याध्यापकासाठी खोली आहे का, ग्रंथालय, उपमुख्याध्यापक, मुलींसाठी स्वतंत्र खोली, स्टाफ रूम अशा वेगवेगळ्या खोल्यांची स या ठिकाणी माहिती भरायची आहे.
त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करावे. पुढील टॅब आहे टॉयलेट फॅसिलिटी. शाळेमध्ये शौचालय आहे का? असेल तर त्यांची संख्या या ठिकाणी नोंदवायची आहे आणि असलेल्या शौचालयापैकी कार्यरत संख्यासुद्धा टाकायची आहे. मुले, मुली, सी डब्ल्यू एस एन अशी वेगवेगळी संख्या आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर उपलब्ध शौचालयापैकी पाण्याची सुविधा असलेल्या संख्या टाकायची आहेत. तसेच शाळेमध्ये आर ओ उपलब्ध आहे का? त्यानंतर शौचालयाजवळ साबणाची व्यवस्था आहे का? शौचालय शाळेच्या इमारतीच्या आत आहे किंवा इमारतीच्या बाहेर ते निवडावे. त्यानंतर मुलींसाठी सॅनिटरी पॅड मशीन उपलब्ध आहे का? त्यानंतर पाण्याचा स्रोत, तो स्रोत आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर आर ओ प्युरिफायर आहे का? पाण्याची तपासणी केली जाते का? शाळेमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग उपलब्ध आहे का? त्यानंतर शाळेतील पुस्तकांची संख्या या ठिकाणी टाकायची आहे. ग्रंथालय, बुक बँक आणि वाचन कोपरा. शाळेमध्ये पूर्णवेळ ग्रंथपाल आहे का? शाळेमध्ये न्यूजपेपर घेतला जातो का? त्यानंतर विद्यार्थ्यांनी किती पुस्तके वाचलेली आहेत ती संख्या टाकावी. शाळेमध्ये अतिरिक्त बांधकामासाठी जागा आहे का आणि असेल तर किती खोल्यांची आवश्यकता आहे ते या ठिकाणी टाकावे. त्यानंतर शाळेमध्ये मैदान उपलब्ध आहे का? विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणीशी संबंधित माहिती या ठिकाणी भरायची आहे. आरोग्य तपासणी किती वेळा झाली, त्यामध्ये उंची, वजन, डोळे, दात, घसा यांची तपासणी झाली किंवा नाही ते निवडायचे आहे आणि त्या संबंधित काही प्रश्न आहेत ते येस किंवा नोमध्ये आपल्याला निवडायचे आहेत. Deworming tablets, folic acid tablets. त्यानंतर शाळेमध्ये आरोग्य तपासणीचे रेकॉर्ड ठेवले जाते का? शाळेमध्ये थर्मल स्कॅनर उपलब्ध आहे का? प्रथमोपचार पेटी आणि इतर आवश्यक औषधे.
शाळेमध्ये रॅम्प आहे का? त्यानंतर असेल तर हँडरेल आहेत का? शाळेमध्ये विशेष प्रशिक्षकाची नेमणूक केलेली आहे का? त्यानंतर परसबाग उपलब्ध आहे का? आणि प्रत्येक वर्गात डस्टबिन आहेत का? त्यानंतर फर्निचर, किती विद्यार्थ्यांना बसण्यासाठी फर्निचर आहे त्या विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी टाकावी. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करावे. पुढील टॅब आहे physical facilities and equipments of school. शाळेमध्ये बोर्डिंग किंवा हॉस्टेलची सुविधा आहे का? त्यानंतर शाळेमध्ये audio visual public address system आहे का? बायोमेट्रिक डिव्हाइस आहेत का? त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करावे. पुढील टॅब आहे संगणक आणि डिजिटल साधने. आपल्या शाळेत उपलब्ध असलेली साधनांची संख्या आणि कार्यरत असलेली संख्या टाकायची आहे. त्यामध्ये desktop, laptop, tablet, digital T V, smart board, projector, scanner, printer, web camera, server, smart T V, mobile phone, generator ही संख्या टाकायची आहे. त्यानंतर शाळेमध्ये इंटरनेट सुविधा उपलब्ध आहे का? असेल तर त्याचा प्रकार निवडायचा आहे आणि इंटरनेटचा वापर विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापनासाठी केला जातो का? त्यानंतर शाळेमध्ये I C T lab उपलब्ध आहे का? असेल तर त्याची माहिती संख्या आपल्याला भरायची आहे. त्यानंतर शाळेमध्ये I C T साधनांचा वापर अध्यापनासाठी केला जातो का? E contents, D T H T V channels ही माहिती भरायची आहे. शाळेमध्ये डिजिटल लायब्ररी आहे का? आणि असेल तर ई बुक्सची संख्या टाकायची आहे आणि सेव्हवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर बॅक टू डॅशबोर्ड केल्यानंतर आपल्याला ओव्हरऑल स्टेटस नीड करेक्शन असा दिसत आहे. पहिल्या टॅबमधील माहिती पुन्हा एकदा भरून पाहूया. सध्या हा टॅब पूर्णपणे कार्यरत नाही, त्यामुळे not completed असे दिसत आहे. शाळेची बेसिक माहिती आहे, त्या माहितीमध्ये ती माहिती आपल्याला चेक करायची आहे आणि मार्क ॲज कम्प्लीटवर क्लिक करायचे आहे. सध्या या ठिकाणी एरर येत आहे. या टॅबमधील माहिती कंप्लीट झाल्यानंतर आपल्या शाळेची प्रोफाईल अँड फॅसिलिटीज माहिती कंप्लीट होणार आहे. धन्यवाद.